श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
जर्मनीचं नोकरी प्रकरण बोगस असून जिल्ह्यातील ब्याण्णव तरुणांची यात फसवणूक झाली आहे, असा आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. या सर्व तरुणांना येत्या आठ दिवसात न्याय न मिळाल्यास सर्व तरुणांसह तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही माजी आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे.
मग ही गोते इन्स्टिट्यूट आणि एस सी आर टी यांच्यामध्ये तो करार आहे. मग त्यांना जी फीज आहे ती एस सी आर टी मार्फत डायरेक्ट गोतेला जाते. गोते इन्स्टिट्यूटवाले यांची उपस्थिती किंवा इथं किती दिवस त्यांचं लेक्चर झाले हे त्यांना कळवतात. त्यानुसार हे किती क्वालिफाय आहेत परीक्षेला हेही तो डेटा जातो आणि त्यांची परीक्षा गोते इन्स्टिट्यूटच घेते.
बरं.
हा, हो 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 आतापर्यंत झालेलं आहे.
म्हणजे ए वन ए टू लेवलमध्ये घेतलेली आहे.
हा सर.
आपलं नाव काय? राजेंद्र.
काय काय
हां, ऐका तुम्ही तुम्ही आता त्या गोते मॅडम दोन मिनिटं फक्त तुमचे
हा डायरेक्ट. हा सर.
हो सांगा, हो
प्रॉब्लेम घेऊन
हा हा सर.
सांगा ना, बोला ना सर.
बोलतो, तुमचे प्रॉब्लेम घेऊन त्यांच्याशी बोलतो.
हा सर.
वी दोन जुलैला दोन हजार चोवीसला हा प्रोग्राम, सात जुलै दोन हजार चोवीसला हा प्रोग्राम झाला.
हो सर.
तुमच्या नावाने ही पत्रिका छापली गेली.
हो.
तुमच्या नावाने छापली गेली ना पत्रिका?
एस सी आर टीद्वारेच कार्यक्रम आहे.
नाही नाही, कार्यक्रम तुमच्या नावाने खालती पत्रिका छापली आहे, म्हणजे कार्यक्रम तुम्ही ठरवलाय, तुम्ही कार्यक्रम ठरवलाय ना.
हा,
तुम्ही आता गोते आणि गोते सांगताय कसं काय? तुम्ही तुमच्या नावाने एक पत्रिका ठरवली ना. तुम्ही हे तुम्ही आता ह्या विद्यार्थ्यांना काय केलं सांगा, म्हणजे काय कॉर्डिनेट केलं? आता हे सहा महिने फिरतायत, दुर्दैवाने ते आमच्याकडे आले की सहा महिने बरोबर ना रे, सहा महिने यांच्याकडे पण गेलेलं ना तुम्ही त्यांना कॉप
आमच्याकडे कोण नाही आलेले.
नाही, आ- नाही, आम्हाला काय सांगितलेलं? ओ.
नाही नाही असू दे मॅडम, ही पत्रिका आहे ना, हे कार्यक्रमाला हे तेव्हा इन्व्हाइट होते कार्यक्रमाचे प्रमुख आहे म्हणून राजेंद्र म्हणून तुमचं नाव विचारलं, ते तुम्ही इन्व्हाइट होते, कोट बी घालून तुम्ही फिरत होता, आम्ही बघितलं
हां.
नाही, कोर्ट नव्हतं सर.
नाही, म्हणजे ते तुम्ही फिरत होते तुमचा, म्हणजे तुमच्या जबाबदारी आहे ना कार्यक्रम एखादा केल्यानंतर.
पण काय असेल ते हो.
आता त्यांना त्यांना आता गोते कोण सांगा, तुम्ही आता काय करणार ते सांगा त्यांना, आठ दिवसात पंधरा दिवसात त्यांना सांगा काय करणार. हे हे ह्या नोकरीला म्हणजे जोवर जर्मनीला देत नाही नाही तोपर्यंत यांना झाले पत्रिका छापली नाही ना, ते बघा मी डायरेक्टकडे कोणाकडे तरी कार्यक्रम तुम्ही इन्व्हाइट केलाय ना.
नाही, तो कार्यक्रम मॅडम खूप चांगला होता आणि तो शेवटपर्यंत जायला पाहिजे, फक्त आपल्या जिल्ह्यात राहिला असता तर चांगला होता.
तसं नाही साहेब, हे बघा, हे बघा, इथे काय झालेलं आहे, हे थांबलंय कुठेतरी.
हा, हो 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 आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला.
आमदार साहेबांचं काय म्हणणं होतं, साहेबांचं काय म्हणणं आहे की हे थांबलंय, हे पुढे जायला पाहिजे,
बरोबर बरोबर, अगदी
हा पुढे जायला पाहिजे बाकी काय
हे म्हणणं आहे.
बरोबर आहे.
ना.
आणि ह्या मुलांनी काय काय गोष्टी सोडून दिलेल्या आहेत, ते त्या त्यांचं भविष्य अंधारात आहे, कुठेतरी मार्ग दाखवा.
नाही, अगदी बरोबर आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाराशे तरुणांना जर्मनीमध्ये रोजगार मिळणार म्हणून विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि या जिल्ह्याचे एक मंत्री दीपक केसरकर यांनी घोषणा केली होती आणि त्या घोषणेप्रमाणे ब्याण्णव तरुणांना जे डिप्लोमा इंजिनियर आहेत, इंजि डिग्री झालेले इंजिनियर आहेत आणि काही I T आयचे आहेत, अशा ब्याण्णव आणि नर्सिंग अशा ब्याण्णव तरुणांना जर्मनीमध्ये नोकरीची ऑफर लेटर देण्यात आली आणि त्याचा कार्यक्रम ऑक्टोबरमध्ये झालेला, त्याची बातमी आपण या ठिकाणी बघितलं असाल. आणि हा कार्यक्रम शासनाच्या योजनेमार्फत म्हणजे त्या योजनेमार्फत ज्या उद्घाटन होतं त्यामुळे राज्य देशाचे पंतप्रधान राज नरेंद्रसाहेब मोदी आणि एकनाथ शिंदे साहेब यांचा फोटो होता. आणि हा कार्यक्रम शासकीय कार्यक्रम इथल्या डाएट म्हणजे प्रशिक्षण संस्था आहे शासनाची आणि त्याचे या या विभागाचे प्राचार्य राजेंद्र कांबळे यांनी हा कार्यक्रम सावंतवाडी येथे आयोजित केला होता. आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांची गेले वर्षभर हेळसांड होते आहे. खरं तर वर्षभरापूर्वी हे ब्याण्णव विद्यार्थी आज जवळजवळ तीस चाळीस विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही सतीश सावंत आणि मी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो होतो. आणि यापैकी ब्याण्णव विद्यार्थ्यांनी आपली नोकरी होती ती नोकरी सोडून, म्हणजे कोण ग्रॅज्युएट इंजिनियर डिग्री झालेले होते, कोण डिप्लोमा झालेले होते, कोल्हापूरला, मुंबईला किंवा इथे स्थानिक भागात नोकरीला होते आणि ते गेले वर्षभर विना नोकरी वापरून या ठिकाणी या फसव्या योजनेमुळे आज खितपत पडलेले आहेत. तर मा आम्ही यामध्ये कुठलंही राजकारण आणणार नाही, परंतु निवडणुकीपुरते लोकांना हे जर्मनीत पाठवणार म्हणून आश्वासन तुम्ही दिलात राणे आणि केसरकरांनी, परंतु आज त्या विद्यार्थ्यांना खरं तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आज पुन्हा आपण एकदा बोलवा, कारण ते दोन तीनदा आपल्याला भेटायला आले तर त्यावेळी त्यांना दोघांनी त्यांना नाकारलं, परंतु अजूनही वेळ गेलेला नाही. तुम्ही या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना काय अडचणी असतील त्या दूर करून त्यांना जर्मनीला पाठवा एवढीच आमची अपेक्षा आहे. त्याच्यापेक्षा हा कोऑर्डिनेटर म्हणून एक माणूस नेमला होता. हा कोऑर्डिनेटर बांधा ते चांदा योजनेमध्ये वारंवार हस्तक्षेप करत होता, ओंकार तलवडे म्हणून आणि कलवडे म्हणून. आणि या ओंकार कलवडेने त्यावेळी जर्मनीची ऑफर लेटर, या सगळ्या ब्याण्णव विद्यार्थ्यांकडे ऑफर लेटर आहे, परंतु ती ऑफर लेटर बोगस आहे. म्हणजे शासनाची योजना आणि त्या योजनेमध्ये ओंकार कलवडेच्या शासनाची बोगस योजना, बोगस ऑफर लेटर जर्मनीची दिलेली आहे, म्हणजे किती फसवणूक ती बघा. आणि त्याच ओंकार तळवडेला बांधा ते चांदा जी रत्न जी योजना नंतर रत्न सिंधुरत्न म्हणून झाली, त्या योजनेचं पंधरा कोटीचं काम मला इंजिनियर हाच फ्रॉड माणूस या ठिकाणी नेमलेला आहे. आम्ही कलेक्टरांना आज भेटलो, जिल्हाधिकारी सुद्धा या सगळ्या प्रकरण व्यवस्थित ऐकून समजून घेतलं आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्हाला ह्या योजनेबद्दल पुढचा हे करतो म्हणून सांगितलं. जर ही योजनेबद्दल जर या विद्यार्थ्यांना जर्मनीला नेलं नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात या विद्यार्थ्यांना आणि जे बाराशे विद्यार्थी आज म्हणजे बाराशे विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते त्यांना अजून काही म्हणजे ब्याण्णव सिलेक्ट हां त्यांना ऑफर लेटर म्हणून ते सिलेक्ट झाले नव्हते असं त्यांनी सांगितलं.
कोणत्याच ऑफर लेटर नाही.
परंतु या ब्याण्णव विद्यार्थ्यांनी गेले वर्षभर जो काही त्रास घेतला त्याच्याविरोधात जर त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन करू. त्याचबरोबर जो ओंकार हे आहेत त्यांनी ह्या विद्यार्थ्यांना मुंबईत राहायला सांगितलं, त्यांना पासपोर्टचा खर्च, ह्याचा खर्च, असं जवळ प्रत्येक विद्यार्थ्याचं लाखभर रुपये नुकसान झालं आहे आणि त्यामुळे त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये पोलीस स्टेशनला लेखी तक्रार या ठिकाणी देणार आहोत आणि अशा फ्रॉड माणसाकडे ती जी रत्नसिंधू योजना आहे ती काढून घ्यावी अशी पण आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे विनंती करणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.